राम राम मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तुम्ही एक दोन चार दिवसापासून बातम्या बघत असताना भाऊ, बातम्यात एक गोष्ट तुम्हाला कळलं असेल की बाबा यवत या ठिकाणी दंगली, यवत या ठिकाणी जाळपोळ, अमकं तमकं. आणि ही बातमी फार हिंदी चॅनलवर म्हणजे देशभरात डायरेक्ट कोण का प्रत्येक ठिकाणी परिस्थिती वेगळी असते. हिंदू मुस्लिम वाद कसा होईल, जंग दंगली कशा पेटतात, अशा बातम्या असतात. अशी अशी परिस्थिती झाली आणि बऱ्याच वेळा वाढून चाढून सांगितलं जातं. या बाबतीत तुम्हाला आता हा विषय माझ्या घरापासून वीस किलोमीटरवर काढलेला आहे, त्याच्यामुळं आमचे सगळे पाहुणे रावळे, ती दोरगे कंपनी, ती सगळे पाहुणेच आहेत. आतली माहिती तुम्हाला असते, पण जितकं शक्य आहे तितकं सांगायचा प्रयत्न होतो, सगळंच सांगू शकत नाही. पण एक मोकळेपणा तुम्हाला विषय शंभर टक्के लक्षात येईल काय बा नेमका विषय किंवा काय कसं आहे. दौंड तालुका हा विषय ह्याचा जर नकाशा काढला तर ते चालू कुठून होतो संपतो कुठं हे फार त्याचा आकारमान फार विचित्र आहे. त्यांना तो असा लंबुकडा आहे, तो पार तो तालुका इंदापूरला तिकडं जातो आणि नदीचं बॉर्डर आहे भीमेची, परत इकडं पार उरळी कांचनला पा चालू होतो. असं लय लांबलचक एरिया तो. काही बाग दुष्काळी समजा त्याच्यात पडवीसारखा बाग असन, कुशेगाव असेल, आता बऱ्यापैकी बागायत व्हायला लागले, पण पाण्याचं कधी कधी दुर्भिक्ष. ह्या साईडला बारामती, तिकडे इंदापूर तालुका, तिकडं वरला कोण हवेली, एक नदी आहे, नदीच्या पलीकड शिरूर हवेली, असा एक बाकीचं शेजारचा तालुका. असं नका. ह्या दौंड तालुक्याचं एक वैशिष्ट्य आहे ते तुम्हाला सांगतो आधी. भीमा नदीमुळं इथं बारमाही पाणी, ह्यातल्या बऱ्याचशा भागावर बारा महिने एकच मुख्य पीक घेतात, ऊस. दुसरी गोष्ट, राष्ट्रीय महामार्ग क्रमांक नऊ पुणे सोलापूर हायवे ह्याच तालुक्यातून जातो आणि त्यातलंच एक गाव हे यवत. पुणे ओलांडलं की लोणी काळ हडपसर, लोणी काळभोर, उरळी कांचन आणि यवत. लय लय झालं तर बाबा पस्तीस चाळीस किलोमीटर तिथून पुन्हा ह्याच्या यवतवरून हायवे तिथं ब्रॉडगेज म्हणजे रेल्वे पण तिथूनच जाते, त्याच्यातूनच जाते. हायवेपासून ते एक चार पाच दहा किलोमीटरवरून इथून लाईन जाते. पलीकड नदी.
ऊस बागायत. अख्ख्या महाराष्ट्रात कुठलाच तालुका नाही एवढी गुऱ्हाळांची संख्या येते. गुऱ्हाळ, गुळाची गुऱ्हाळं. इथून काही काकवी पार्सल होती, इथून काही नुसता कच्चा गुळ होतो, काळा गुळ तयार होतो, ऑर्गॅनिक गुळ होतो, नॉन ऑर्गॅनिक होतो. तुम्ही जर कधी चक्कर मारली गुऱ्हाळांच्या तर तिथं प्रत्येक गुऱ्हाळावर कच्ची साखर, काळी साखर असते, साखर मिक्स काढून पण कच्चून गुळ तयार होतो. जे जे त्या आपापल्या पद्धतीने धंदा करतो बुवा. त्याचं लायसन बिसन असतं, कितीची आहेत कितीची नाहीत हे आपल्याला माहीत नाही. आठशे ते नऊशे माझ्या ह्याचे, आणि तशी किती असायचं पण हजार बाराशे म्हणलं तरी गुऱ्हाळं त्या दौंड तालुक्यात तुम्हाला बघायला मिळते. आता गुऱ्हाळ हा विषय असा आहे की सात आठ कोयतं तोडायला, कोयतं म्हणजे आमच्याकडे त्याला कोयतं एका जोडप्याला कोयता म्हणतात, एक कोयता म्हणजे आठ बाया आठ गडी झाले सोळा, दोन दोन पोरं म्हणलं तरी बत्तीस. मुसलमान कुटुंब असतील तर पोरं जवळजवळ चार पाच चार पाच असतात. विषय बघा लक्षात कसा, त्यांच्या शाळेबिळीचं काय नसतं, वाटलं सगळं असंच. थोडं दहा बारा वर्षात झालं की त्याला चोत्र्या पा पांगवायला सगळं चालतं. ह्या तालुक्यामध्ये ह्या गुऱ्हाळा संख्येमुळे लेबर तेवढं उपलब्ध होत नाही. चाळीसगाव तुमचं म्हणजे जिथून लेबर आधी यायचं त्याच्यात दिले फसवा फसवी आमकं तमकं लय लाख लफडी बीड जिल्ह्यातल्या टोळ्या काही त्या ऊसतोडी कामगारांच्या. मग त्याच्यात जिथं गरज आहे तिथं धंदा कसा तयार झाला बघा. जिथं गरज आहे तिथं परराज्यातली उत्तर प्रदेश, बिहार, झारखंड आणि बांगलादेश. बांगलादेश आपला देश नाही, तो हिंदुस्थान नाही, बांगलादेश. तिथले काही, माझं तर म्हणणं आहे की सर्रास सगळे जेवढी गुऱ्हाळे त्या गुऱ्हाळावरचे कामगार ते कुठल्या देशाचे आहेत भाऊ, त्यांचा आयडेंटिटी चेक करायला पाहिजे. लय विषय नाजूक असते ती, धोकादायक आहे हो आपल्या देशाच्या दृष्टीने गोष्ट. पण कसं होतं, लक्ष कुणाचंच नाही ना, लक्ष द्या ते ते आपलं हे राहिलेलं नाही. पण त्या धोका कसा असतो बघा, त्यांना त्या भारताविषयी बांगलादेशच्या लोकांना काय घेणं देणं नाही त्या भारताविषयी, लक्षात घ्या. त्यातले रोहिंग्या मुसलमान हा असा प्रकार आहे की तो खतरनाक आहे, ते तर म्हणजे डायरेक्ट कापून टाकतात, नष्टच करा यांना म्हणतात. हा, त्यांना कोण थारा देत नाही. हा, आपण आपले तर असं गुप्त सुप्त मार्गाने कशी पण येतात ती, असा विषय असतो. तर ह्या आले बा ऐंशी टक्के सत्तर टक्के लोक तिथं गुऱ्हाळावरचे कामगार वेगळे, तोडणार वेगळे, तोडणारची टोळी वेगळी, गुऱ्हाळावरचे कामगार वेगळे. म्हणजे गुऱ्हाळामध्ये एक सात आठ जण लागतात कंटिन्यू. वर ह्यांची काम करण्याची पद्धत, हे गुऱ्हाळ बंद ठेवत नाहीत. गुऱ्हाळ एकदा पेटलं की रात्रंदिवस चालू, लक्षात घ्या. लाईटी बिटी लावायच्या, दोन जणांनी हे करायचं. म्हणजे समजा आपण कसं करतो, पाच वाजले की आपला संपला विषय महाराष्ट्रीयन माणसाचा. ते करत ते खाणार पिणार झोपणार, त्यांचं तसं नाही. ते चोवीस तास काम करतात. झोपायचं म्हणलं तरी चार पाच तास एक जण झोपायचं, दुसऱ्यानं तवर ती हँडल करायची कढई, शिवा उठावला की त्यांनी हँडल करायची, कोण दिवसात होतो. पण रुटीन बेसवर ते चोवीस तास गुराळ चालवत्यात. होतंय काय, माल मरणाचा उपलब्ध आहे, महाराष्ट्राचं तिथून गुळ पद्धत होतो, त्यांना पगार जास्त मिळतो, आडनाव पैसे असतात, काय काय पन्नास साठ हजार रुपये भाडं मालकाला देतात, ते गुराळे घेतात. ही गुराळांची परिस्थिती. अशा प्रकारचं कारखाना बी आहे तिथं, नाही असं नाही. बंद होता बरेच दिवस भीमा पाटस म्हणून, आता चालू केला, भाड्याचा तो घेतलाय वाटतं चालू आहे कोणतरी. तर ते ऊस पण प्रचंड, पैसा प्रचंड, सगळं सगळ्यात जास्त बारची संख्या ह्याच एरिया, पण हायवे पण आहे. आणि जिथं रेल्वे तो रेल्वेचा परिसर बघा बकाल होतो, बकाल असा फिरस्ती विडी लोक, अमकं तमकं मनोरुग्ण, कुठं मर्डर, कुठं बॉड्या पाडणार, कुठं काही असले. तिथले शेतात हायवेचे जे पोलीस स्टेशन आहेत ना, लोणी काळभोर घ्या, उरुळी कांचन घ्या, यवत घ्या, प्रत्येक मोठ्या गावागणीच पोलीस स्टेशन आहे का, तेवढी गरज आहे पोलिसांची पण तिथं. अशा विषयी ह्या यवत ही साधारण पंधरा सोळा हजार लोकसंख्येचं गाव. आता इथली जाती व्यवस्था कशी ह्याच्यावर लक्ष देणं गरजेचं आहे. एखादा विषय उगच होत नाही. मुस्लिम चाळीस पन्नास घर आहेत, जास्त नाहीत. आणि ते जे आहेत ते पूर्वापार मुस्लिम, म्हणजे आपले हिंदुस्थानी मुस्लिम आहेत, ध्यानात ठेवा. बाहेरून आलेले जे मुस्लिम होते त्यांनी त्या ठिकाणी आता प्रॉपर यवतमध्ये गुंठाभर जागा नाही कुणाला, सगळी गोर घराशी चिकटून चिकटून जागाच नाही. मग साईडचा जो एरिया आहे ते एक गुंठा घे, अर्धा गुंठा ये, यांना यांनी जागा घेतल्या बाहेरून आल्या मुस्लिम. त्यात यू पीचे काही आहेत, तुमचे बांगलादेशी काही आहेत, तुमचे झारखंडचे काही आहेत. स्टेबल झाले. इतकं मोठं ही मिळते म्हणल्यावर धंदा मिळतो, रोजगार मिळतो, ते कष्टाळू, ते काही चोऱ्या माऱ्या करत नाहीत असं. पण त्यांनी तिथं स्वतःची जागा घेऊन आणि काही राजकीय लोक काही ही तशीच त्यांना लगेच उपलब्ध. ह्या सगळ्या गोष्टी किती घातक आहेत बघा. त्यांना रेशनिंग कार्ड, आधार कार्ड. आता आधार कार्ड झाल्यावर काय होते ना महाराज, ही आपल्या चुका आहेत हिंदुस्थानी माणसाच्या. दुसरी गोष्ट, जाती व्यवस्था तिथली कशी सांगतो तुम्हाला. नंबर एकला मराठा आहे, पण नंबर दोनला धनगर समाज आहे. धनगर समाज आणि फार आता बाळूमामाचं नवीन मंदिर बांधा काढले वगैरे चौफल्या तिथंच रोडला एक नंबर धनगर समाजाकडं इतक्या जमिनी आहेत तिथं, सगळे स्ट्रॉंग आहेत लोक आणि सुशिक्षित आहेत सगळ्यांनी, मुलं चांगल्या प्रकारे मार्ग, त्याच्यात कुणी असं वाम मार्गाला गेलं नाही. पण त्यांनी एक काम सोन्याचं केलं, वाडवडिलांनी जी जमीन ते घेऊन ठेवली होती त्यांनी जमीन विकल्या नाही. त्याच्यावर काही बांधलं, शोरूम बांधले, प पेट्रोल पंप, डाबे ही टाकले, व्यवसाय केला, भाड्याने दिलं पण विकलं नाही. असा विषय. म्हणजे पूर्वापार संपत्ती आल्यामुळे ह्या धनगर समाजाची त्या ठिकाणी आर्थिक प्रगती झाली.
त्याच्याबरोबर राजकारण येतं, ध्यानात ठेवा. आणि आता एवढ्यात पूर्वी असं नव्हतं, पण आता कसं होतं की असं आपापल्या ह्याचं झेंडा जास्त लावायचा. धनगर असला की त्यांनी पिवळा लावायचा, मराठा असला की त्यांनी भगवा लावायचा, आणि आपले दलित बांधव त्यांनी ही आंबेडकरचा लावायचा, ते सण नवसाला. हे प्रमाण आता दहा पंधरा वर्षात लय वाढलं. पहिले सगळी एकत्र असायचे, मी खरं सांगतो तुम्हाला, पण लय वाढलं आता, म्हणजे जातीवाद वाढला थोडक्यात, माणसं सगळी एकच असा विषय. ह्या ठिकाणी ह्या गावामध्ये यवतमध्ये सगळं व्यवस्थित होतं. आणि यवतचं अजून एक वैशिष्ट्य, तिथं भैरवनाथाचं जुनं म्हणजे महालक्ष्मीचं मंदिर आहे, फार प्रसिद्ध देवस्थान आहे आणि नवसाला पावणारी अशी तिची आख्यायिका आहे. दुसरी गोष्ट, कुठं काही दंगलीचा इतिहासच नाही त्या गावाला, पहिले विषयच नाही काय. दंगल हा दंगल आता झाली, ही सुद्धा दंगल नाही झाली, लक्षात घ्या. दंगल म्हणजे डायरेक्ट तलवार काठ्या सूर्य आमकं तसला प्रकार तसला नाही काय. काही लोकांची वाहनं जाळली, काही लोकांची दुकानं जाळली, ही गोष्ट खरी, पण दंगल नाही, त्याला दंगल मानता येत नाही किंवा कुणाचं हे नाही झालं. त्या विषय असा झाला की सगळ्यांच्या चुका आहेत त्याच्यात. ह्या लोकांना बोकांडी बसून घ्यायचं बाहेर आलेल्या, मग ते बांगलादेशी का असानात, त्याच्यानंतर त्यांना इथं स्टेबल करायचं, त्यांनी आपल्या इथलच्या मुसलमानांच्या पुढं पुढं करायचं, दावती घालायच्या, दावत म्हणजे ते खाण्याचं पा एकत्र सगळं. ही पहिली एक मशीद होती, आता नऊ मशीद उभ्या राहिल्या, त्यांनी उभ्या केल्या आपापल्या सोयीनुसार. ते का करतात मला माहीत नाही. त्या त्यांना विचारलं ना, एक मंदिर आहे तुम्ही एक मशीद आहे तुम्ही नऊ मशीद आहे, मग तुमच्यात नाही का किती बी मंदिर असतात? आमच्या आहेत तेहतीस कोटी देव, म्हणून आमच्या तेहतीस कोटी देवळं होऊ शकतात ना. तुमचं एक देव एका गावात नऊ नऊ मशिदी काय याला, हा एक वादाचा मुद्दा आहे किंवा एक प्रश्न आहे हा. मग ते मुस्लिम समाज हा धर्माच्या बाबतीत कॉम्प्रोमाइज करत नाही, लक्षात घ्या. हां, ही विषय नाजूक, हे जितकं बंदभाव आणि एकोप्याने विषय सुटन तेवढं चांगलं आहे. ज्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेची विटंबना झाली, तो माणूस मुस्लिम म्हणजे, पण ही तर त्या प्रॉपर मुस्लिम आहे, त्याचा काही संबंध नाही, तिथं राहत पण नाही. पोलीस स्टेशनला जी गर्दी झाली आधी जे पोस्ट फिरत होत्या त्याच्यामध्ये स्पष्टपणे, आणि सोशल मीडियावरून चुकीच्या कमेंट्स वक्तव्य हे टाळा, ह्याच्यातून नको ते मेसेज बाहेर जातो लोकल माणसांनी, आणि तसं काही नसतं बी. त्याच्यामुळं पोलीससुद्धा सक्त आहेत एकदम ह्या बाबतीत की कुठल्याही प्रकारची अफवा अजिबात सोशल मीडियावरची, तुम्ही एखादा सोशल मीडिया पाहिलं ना ते खरं असणंच असं समजायचं नाही कधी, ध्यानात ठेवा. आतला विषय वेगळा असतो. जो जमाव जी लोकं जमली होती पोलीस पोलीस स्टेशनच्या समोर संबंधित व्यक्तीला अटक करण्यासाठी, कायदेशीर शिक्षा देण्यासाठी, त्याच्यात मुस्लिमही होते तिथले लोकल, आणि त्यांनी स्पष्ट सांगितलं की याला फाशी दे, याचं काय आमच्या ह्याचा काही संबंध नाही. इथपर्यंत ओके होतं वातावरण सगळं, ध्यानात ठेवा, ही रिॲलिटी आहे. त्या यवतचं आणखी एक वैशिष्ट्य, फुलांची इतकी सुंदर तिथं उत्पादन होतं. तुमची गुलछडी असून त्या सगळ्या प्रकारची फुलं, गुलछडी ते पूजेची पुण्याला जातात, बरीचशी फुलं पुण्याच्याच मार्केटमध्ये जातात. यवतचं म्हणजे पॉली हाऊसमध्ये फुलं आहेत चांगली, चांगले शेतकरी आहेत, सगळे व्यवस्थित चाललं होतं. बुलेश्वरासारखं महादेवाचं मंदिर आहे. आता हे आज दुसरा सोमवार, प्रचंड यात्रा असेल तिथं, सगळं असेल व्यवस्थित. म्हणजे असं आहे सगळं व्यवस्थित चाललं होतं, फक्त जो विषयाचं त्या विषयाला असं खतपाणी घातलं गेलं. काही गरज नव्हती ते पडळकरची त्याची सभा घ्यायची त्या संग्राम जगतापची, तिथं काहीच गरज नव्हती. होते का गरज मला सांगा? काय होतं, प्रक्षोभक थोडंसं बोललं की, आणि आता जाळपोळ करणारे किंवा ही कोण असतात माहिती आहे का? ह्याचं वयोगट बघितलं होतं मी, अठरा बावीस पंचवीस, त्यांचे अकाउंट बघा किती पैसे आहेत, कोण काय कमावतोय. पोलीस स्टेशनला एकदा शेरा बसला ना की तुम्हाला आयुष्यात सरकार नोकरीसुद्धा मिळत नाही. हे किती धोक्याचं आहे. तुम्ही पोलीस होऊ शकत नाही, तुम्ही आर्मीत जाऊ शकत नाही, देश सेवा करू शकत नाही. ही पोरांच्या डोक्यात घेतलं पाहिजे. अशी कुणी चिथून दिलं ना ऐकायचं नाही कोणाचं. आपला कामधंदा, आपल्या आईवडिलाला आपण एकटंच असतो ही बघायचं. ती ती हिंदूच असो नाही तर मुसलमानाचा असो, ध्यानात ठेवा. ही विषय असा आहे की आपणच आपल्या लोकांनी बसल्याचा विषय. पाकिस्तानवरून जर एखादा रायफल घेऊन आला ना तर तो बघणार नाही हा मुसलमान आहे आणि हा हिंदू आहे आणि हा धनगर, तो सगळ्याला सरळ ठोकणार. हा फरक असतो. आपल्या आपल्यात लढण्यात काही मजा नाही आणि काही त्याचं भांडवल मोकार काठीचं कोलं करायचं याच्यात बी काय मजा नाही. ही वक्तव्य नंतर त्या ठिकाणी थोड्या जाळपोळ झाली, या अशा घटना किरकोळ होत्यात. तिथून एक तीस मिनटं लागतात फक्त. एस आर पी पाच हजार जवान आहेत एस आर पीचे, राज्य राखीव पोलीस दल दौंडला. पंचवीस ते तीस मिनिटात त्या गाड्या तिथून तिथे येऊ शकतात. आले बी नाही असं नाही, म्हणजे सरकार सक्षम आहे. आणि त्याच्यानंतर शे अजित पवारचे ते ह्याचं मुख्यमंत्र्याचं वक्तव्य म्हणजे विषय म्हणजे अगदी की म्हणजे एखादं कसं वाढ व्हायचं बुवा असं असं नाही केलं पाहिजे. आता वीस पंचवीस पोरं आहेत, या पोरांच्या गुन्हे दाखल केले, त्यांना अटक केल्या. मला त्याची खरी काळजी का माहिती आहे का, यांना सरकार नोकरी मिळणार आहे का आयुष्यात कधी? आता आपण आपण नवीन पोरांना डोक्यात येता, आपण काही बाना नाही बाना विषय वेगळा, पण आपला कंडोम म्हणून कोणी वापर करून नाही घेतला पाहिजे, लक्षात ठेवा. हा आपण कंडोम नाही वापरा टाकून द्या, हे नाही झालं पाहिजे. ही तुम्हाला कळण्याच्या पलीकडचा विषय, आतला विषय लय खोल असतो राजकारणाचा आणि ह्याचा या मताचा, सत्तेचा, सत्तेचा आणि पैशाचा आणि पैशातून सत्तेचा. आणि ह्याच्यात असं काय नाही, आता सत्ताधीश आहेत ते लय नालायक आहेत आणि विरोधक आहेत ते चांगले आहेत, सगळी एका माळेचे मनी तुम्हाला सांगतो, ह्याच्यापासून लांब राहा. सगळ्यात महत्त्वाचं तुमचा मित्र, तुमचं ध्येय, तुमचं पासबुक हे तुमच्याजवळ असलं पाहिजे, ते भरलेलं पाहिजे, रक्कम पाहिजे. निर्व्यसनी राहा, मोबाईलवर खेळू नका गेम बिम. आईवडिला समाधानी दादा हो, हा आईवडिला समाधानी, छातीत ठोकून दहा जणांना चहा पाजून तुमचा बाप सांगणार माझा पोरगा दुरीत आहे, माझा पोरगा लाईनमध्ये चार पैसे कमावतोय, तो कसल्याही भानगडीत पडत नाही. असा विषय. लय हे खेळच अवघड आहे सगळा. जे झालं त्याला चुकीचं झालं त्याला शिक्षा मिळन होईन, सगळा विषय होईन. पण त्याच्यातून आणखी हिंदू असू किंवा मुसलमान असू ह्यांना खतपाणी घालून त्याचा बडखा देणं हे करणं हे चुकीचं आहे, हे माझं मत आहे. सगळ्या गोष्टीला चुका प्रत्येकाच्या असतात, कुणी कोण हेच एक दोषी तेच एक असं नाही, असं अजिबात नाही. ही किडा एक बार असा किडा असतो आतमध्ये, तो एकदा वळवळाना धर्म म्हणजे द्वेषाचा तो सुप्त आणि गुप्त असतो, तो का वळवळून सांगता येत नाही, त्याला थोडं शांत करायचं. आणि ही प जबाबदारी दोन्ही धर्माची, लक्षात, एकाची नाही, दोघांची पण आहे. कारण दोघांनी जर माघार घेतलं आणि एक सोपं आहे पण ती लोकं करत आहे, संविधान श्रेष्ठ मानलं तर काहीच होत नाही दुसरं पुढचं. संविधान श्रेष्ठ असं जर माणूस म्हणायला लागला ना तर थोडीफार ती बुद्धी त्याच्यात येते. पण फक्त अल्लाहू अकबर हर हर महादेव म्हणलं मग नाही मेळ खातो, असा विषय देत देत त्या आपल्या आपल्या पद्धतीने. पण मला ह्याच्यावर सविस्तर असं मोकळ्यापणे तुमच्या संग बोलायचंच होतं की चुकीची अफवा कुणी पण पसरून द्या, अजिबात त्याला बळी पडू नका आणि शांतता आणि सुव्यवस्था अबाधित राखण्याचा प्रयत्न करावा, पोलिसांना सहकार्य करावं, असा विषय आहे. ही मला जेवढं आतलं तुमच्यापर्यंत सांगणं गरजेचं होतं ना तेवढं तुम्ही सांगितले. रामकृष्ण हरी माऊली.